डॉ.बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती भोकरदनच्या वतीने महात्मा फुले जयंतीनिमित्त अभिवादन. डॉ.बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती भोकरदनच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करून त्यांना अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी अध्यक्ष संजय पगारे, गणेश वाघ, प्राध्यापक TR Kamble, Ramesh Birare, Baburao Pagare, manager Veldode, Dadarao Pagare, Sanjay Adave, Pravin Adave, Kailas Jadhav, Satish Shingale आदींची उपस्थिती होती.
जागोजागी यात नाही आली अनुभवा, जागोजागी यात नाही आली अनुभवा. साहू ज्योतीने लावला ज्ञानाचा दिवा, साहू ज्योतीने लावला ज्ञानाचा दिवा. श्री होते कधी महापाप मारा हो, काळ हा नवा सांगे, काळ हा नवा, काळ हा नवा सांगे, काळ हा नवा. साहू ज्योतीने लाविला ज्ञानाचा दिवा, साहू ज्योतीने लाविला ज्ञानाचा दिवा. बोल मारा साहून सारा, बोल मारा हो, काळ हा नवा सांगे, काळ हा नवा, काळ हा नवा सांगे, काळ हा नवा. साहू.